एका गावामध्ये एक लाकूड तोड्या राहत होता. लाकूड तोडून तो आपला उदरनिर्वाह करत असे. एके दिवशी तो झाड शोधत एका नदीकाठी गेला. त्याला एक मोठे झाड सापडले. तो त्या झाडावर फांदी तोडण्यासाठी चढला आणि फांदी तोडू लागला. अचानक त्याच्या हातातून कुऱ्हाड खाली नदीत पडली. त्याच्याजवळ दुसरी कुऱ्हाड घेणे इतपत पैसेही नव्हते. तो खूप निराश झाला आणि नदीकाठी येऊन रडू लागला. नदी उर्फ सरिता देवी त्याचे रडणे ऐकून प्रकट झाली आणि त्याला विचारू लागली की का रे तू रडत आहेस? लाकूडतोड्या सरिता देवीला आपली कुऱ्हाड नदीत पडली असे सांगतो. सरिता देवी लगेच नदीत बुडी घेऊन हातात सोन्याची कुऱ्हाड घेऊन प्रकट होते आणि लाकूडतोड्याला विचारते, ही आहे का तुझी कुऱ्हाड? लाकूडतोड्या नम्रपणे म्हणतो, देवी, ही माझी कुऱ्हाड नाही. मग देवी त्याला चांदीची कुऱ्हाड दाखवते. तो परत मान हलवून म्हणतो, ही देखील नाही माझी कुऱ्हाड, असे देवीला सांगतो. आता देवी पुन्हा बुडी घेऊन नदीत जाते व लोखंडाची कुऱ्हाड घेऊन प्रकट होते. इतक्यात लाकूडतोड्या म्हणतो, होय देवी, हीच माझी कुऱ्हाड आहे. देवी म्हणते, तू खूप प्रामाणिक आहेस. या प्रामाणिकपणामुळे या तीनही कुऱ्हाडी तुलाच बक्षीस स्वरूपात ठेव.